महाबळेश्वर येथील लिंगमळा रोड येथे एक धामण जातीचा साप शेताच्या कुंपणाच्या नेटमध्ये अडकल्याचे आढळून आले. हा धामण जातीचा साप हा पाच फूट तीन इंच इतका लांब होता. दुपारच्या सुमारास कंपाऊंड वॉलच्या जाळीमध्ये अडकलेला हा साप जखमी झाला होता. यामुळे सामाजिक कार्यकर्ते नजर हयात नालबंद, नदीम पन्हाळकर, सर्पमित्र प्रणित शिंदे, अतुल राऊत, शेखर शेखर कुरुंदे, सोनू परदेशी यांनी प्रयत्न करून त्या धामण जातीच्या सापाला शेताच्या कंपाऊंडच्या वॉलच्या जाळीमधून बाहेर काढले. एक तासाच्या अथक प्रयत्नानंतर सापाला जाळीतून बाहेर काढण्यात यश आले. जाळीतून बाहेर काढल्यानंतर त्या सापाला मलमपट्टी करण्यात आली व नैसर्गिक अधिवासात त्याला सोडण्यात आले. सापाला जीवनदान मिळाल्यामुळे स्थानिक नागरिक व शेतकऱ्यांमधून या सर्पमित्राचा गौरव करण्यात आला. शेतकऱ्यांनी सर्पमित्राचे आभार मानले.